राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पक्ष इथं राहिलेला नाही, तर ही एक सहकाराची खूप मोठ्या पद्धतीची बळकट अशा पद्धतीची संघटना आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. हा पक्ष राहिलेला नाही. हा काही अंशी जशी आपली हे असतात का नाहीत मृगजळ, तशी मृगजळ असतात वेगवेगळ्या. असं वाळवंटात आपण गेलो की पाण्याचा असा एक झरा असतो आणि त्या झऱ्याभोवतीच तुम्हाला तिथं झाडं दिसतात आणि तिथंच तुम्हाला उंट दिसतात आणि बाकी कुठं तुम्हाला हिरवळ दिसत नाही. तशा पद्धतीची ही सगळी मृगजळ आहे आणि ह्या मृगजळांच्या ताकदीच्या जोरावरती खऱ्या अर्थानं ह्या असणाऱ्या सगळ्या मंडळींचं राजकारण चालू आहे. आज तुम्हा लोकांना जी किंमत आहे, तुम्ही जर सहज संप-, संपूर्ण जिल्ह्याचा सेन्स घेतला तर एक विश्वजित कदम आणि एक जयंत पाटील साहेब सोडले तर सगळे ज्यांचे कारखाने नाही आहेत ते सगळे आमदार झालेले आहेत. हे लक्षात घ्या तुम्ही. म्हणजे जनतेचा असणारा ट्रेंड जो आहे मदने साहेब, तो जनतेचा ट्रेंड असा आहे की ज्यांच्याकडं संस्था आहेत, ज्यांच्याकडं साधनं आहेत, त्यांच्याकडनं आता लोकशासन होणार नाही. त्यासाठी ज्याच्याकडं काही नाही आहे त्याला आपण बळ देऊन बघूया. म्हणजे मला जे वाटते ते तुम्हाला मी बोलतोय, तुम्हाला पटते का नाही बघा. आपण असं समजायला लागलेलो आहोत की ही सगळी फार मोठी गारूड आमच्यावरती जनतेनं टाकलेलं आहे, भुरळ आमच्यावरती जनतेची पडलेली आहे आणि यावर चंद्र दिवा करू आता ही आमची असणारी सगळी जी भुरळ आहे ती चालू राहील. तर त्या भ्रमामध्ये प्लीज कृपया तुम्ही कुणी राहू नका. आपल्याला जनतेनं जे मॅन्डेट दिलेलं आहे ते काही ना काहीतरी विकल्प देण्यासाठी, काही ना काहीतरी पर्याय तुमच्यामार्फत राहावा. जसा राजू शेट्टींच्या रूपाने एक काळ पर्याय होता, राजू शेट्टींनी मधल्या काळामध्ये वेगवेगळ्या पातळीवरती त्या चळवळीत राजकारण आणलं आणि दुर्दैवानं त्याचं असणारं पावित्र्य थोडंसं लोप पावलं आणि त्याचे फटके जे आहेत ते ना दोन हजार एकोणीसला सुद्धा बसले आणि दोन हजार चोवीसला सुद्धा बसलेले आहेत. त्यामुळे माझी कृपया आपल्या सगळ्यांना ही विनंती आहे की आपण निवडणुकीच्या माध्यमातून निश्चितपणे बाहुबळ तपासावं. शेवटी आपल्या प्रत्येकाची इच्छा असते की या निमित्तानं काही ना काहीतरी मागावं, मिळावं, पण ते मिळत असताना समोरचा जो आपला विरोधी आहे तो सुद्धा तेवढाच तगडा आहे, त्याच्याकडे सगळे षडयंत्राचे पैलू आहेत आणि आपल्याला कोणत्याही परिस्थितीत त्याच्यावरती मात जर करायची असेल तर आपली असणारी भांडणं ही घरातली असली पाहिजेत आणि ही घरातली भांडणं ही निश्चितपणे ज्यावेळेस घरातले कर्ते तुम्हाला सांगतील की आता काही ना काहीतरी आम्ही चांगल्या पद्धतीचा निर्णय घेतोय, त्यावेळेस तुम्हाला सुद्धा दोन पावलं किंवा एक पाऊल पुढं मागं करण्याच्या संदर्भातली सुद्धा तुमची मानसिकता असणं गरजेचं आहे.